नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळांपासून रेसिपी तयार करणार आहोत. तर हे अगदी पिकलेले केळं आहेत. आपण केळं आणतो आणि बहुतेकांच्या घरी ही असे केळं राहिलेली असतात आणि खूप पिकली की मग कोणी खात नाही. पण याच्यापासून मी जी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे ना, तर ती तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला आठवेल की हो, ही खूप आपली पारंपरिक जुनी रेसिपी आहे. आमची आजी आम्हाला अशा पद्धतीने ही बनवून द्यायची. तर आज आपण तेच पाहणार आहोत. तर हे 3 पिकलेले केळं आपण घेऊया आणि सर्वात अगोदर आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये हे जे केळं आहेत ते आपल्याला कट करून टाकायचे आहेत. तर त्याचा थोडासा वरचा भाग मी काढते, तो खूप काळा झाला आहे आणि याला छोटे छोटे असं आपण टाकूया. केळापासून तर आपण खूप साऱ्या रेसिप्या बनवत असतो, पण ही खरंच खूप टेस्टी रेसिपी आहे आणि खूप जुनी रेसिपी आहे म्हटल्याच्या नंतर ती आपण आवडीने करायलाच पाहिजे. आजकाल जे मुलं आहेत त्यांना ह्या सर्व रेसिप्या माहिती नाहीत. मग आपण जर आपल्या जुन्या रेसिप्या बनवल्या की त्यांनासुद्धा आपण अगोदर काय खायचो हे कळतं. तर मी 3 केळं घेतलेले आहेत. तुम्ही एक जर केळं उरलेलं असेल त्याच्यापासूनसुद्धा बनवू शकता. खूप पिकलेलं केळं असेल तरीही चालेल. आता हे इतकं पिकलं नाही आहे, तरी खूप पिकलं असं तुम्हाला वाटलं की नाही खूप पिकलेलं आहे तर त्याच्यापासूनसुद्धा बनवू शकता, कारण की खूप पिकलेलं केळं असेल त्याच्यामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात जीवनसत्व असतात. तर इथे मी 1 वाटी दूध घेत आहे. दूध मी गरम करून त्यानंतर गार केलेले जे दूध आहे ना ते घेतलेलं आहे. डायरेक्ट कच्चं दूध नाही घ्यायचं. आता यामध्ये आपण गोडीसाठी गूळ वापरणार आहोत. तर 1 वाटी मी दूध घेतलं होतं, पण हे जे आहे ते पाऊण वाटी गूळ घेतलं आहे. गूळ आपण किसून घ्यायचा आहे, कापून घ्यायचा आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर घेतलं तरीही चालेल, पण गूळ पौष्टिक आहे त्याच्यामुळे मी गूळ घेत आहे. असं वाटलं पाहिजे की आपली पारंपरिक रेसिपी आहे. गुळामुळे चव वेगळी येणार आणि साखरेमुळे सुद्धा चव वेगळी येणार. तुम्ही गूळ किंवा साखर काही वापरू शकता. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे बारीक असं केलेलं आहे पहा. तर पहा हे असे एकदम बारीक आपण केलेलं आहे. एका वाटीमध्ये आपण हे काढून घेऊया. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत.
तर 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. थोडं थोडं पीठ टाकायचं आणि पाहायचं. इलायची पावडर, तर 3 इलायची मी कुटून त्याची पावडर केले. आणि यामध्ये आपण 2 चमचा बारीक रवा घालणार आहोत. आता आपण हे मिक्स करूया. छान असे मिक्स करून घेऊया. याच्या ज्या गाठी आहेत ना त्या गाठी निघाल्या पाहिजे, अजिबात गाठ याला नकोय. तुम्ही यामध्ये बडीशेपसुद्धा पाव चमचा किंवा अर्धा चमचा घालू शकता. हे जे मिश्रण आहे जरा पातळ वाटते, आपण आणखीन यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घालणार आहोत. 1 ते 2 चमचे आपण यामध्ये पीठ घातले. आता पुन्हा हे आपण मिक्स करूया व्यवस्थित. तिथं आपलं जे मिश्रण आहे छान असं तयार आहे. पहा, असं मिश्रण पाहिजे आपलं, जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. आता यामध्ये आपण पाव चमचा खाण्याचा सोडा घालणार आहोत. 2 ते 3 चिमूटच आहे. आता हे छान मिक्स करून घेऊ एकदा. छान असं हे मिक्स झालंय. आता आपण 5 ते 7 मिनटं झाकून ठेवूया. तर इथे 7 मिनटं झालेले आहेत. आता आपण रेसिपी बनवायला घेऊया. मीडियम गॅसवरती आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ना याचे आपल्याला गोळे असे करून टाकायचे आहेत. जर तुम्ही पहिल्यांदाच ही रेसिपी तयार करत असाल ना तर तुमचे जे गोळे आहेत ते गोल होणार नाहीत, पण काळजी करू नका. गोळे जरी तुमचे गोल नाही झाले ना पण जी रेसिपी तुमची तयार होईल ती एकदम खूप खूप चविष्ट होणार आहेत. तुम्ही एकदा सारखं सारखं ही रेसिपी बनवत राहाल की मग तुमचे हे जे गोळे तुम्ही बनवता ते गोल होतील. गोळे तेलात सोडताना तेल हातावरती उडणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. तर इथे गोळेवरती आले की आपल्याला त्याला अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूने व्यवस्थितपणे हे तळून घ्यायचं आहे. गोळे टाकल्याबरोबर त्याला हात नाही लावायचं, नाहीतर ते फुटतील आणि बरोबर होणार नाहीत. त्याच्यामुळे ते अशी वरती यायला लागले ना की मग त्याला असं आपल्याला करायचं आहे. सर्व आपण व्यवस्थितपणे तळून घेऊया. मीडियम गॅसवरती लालसर आपण हे गुलगुले तळून घेतलेत. आपण हे काढूया.
बाकीचे सुद्धा आपण असेच तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले केळांपासून गुलगुले तयार आहेत. ही एक जुनी रेसिपी आहे. मी असे छोटे छोटे हे गुलगुले तयार केलेले आहेत. तुम्ही याच्यापासून मोठेसुद्धा बनवू शकतात. अगदी नरम असे हे होतात आणि चव तर खूप अप्रतिम आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्ही ही कधी रेसिपी ट्राय केली होती का? तुमच्या घरीसुद्धा हे बनत होता का? ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
धन्यवाद.